प्रचार आणि चर्चेमध्ये बोलण्यासारखं काही फार नाही भारतीय जनता पार्टीच्या बालिकमध्ये आपण पार सभा घेत आहोत त्यामुळे इथं वर्षानुवर्ष कमळच आहे कालही कमळ होत आजही कमळ राहणार आणि साईबाबांचे आशीर्वाद राहिले तर पुढं पण कमळच चालणार असा हा परिसर आपला राहिलेला आहे आपण विचाराचे लोक इथं फार जास्त भाषण फार जास्त मतं मागायची मला वाटत नाही आवश्यकता हो आहे कारण की शिर्डीसाठी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी आपण काय केलेलं आहे हे आपण या ठिकाणी लोकांनी मागच्या काही कालावधीमध्ये पाहिले विधानसभा पार पडली तिथेही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण मतदान केलं आज जेव्हा शिर्डी नगर परिषद निवडणूक पुढे आलेली आहे आपल्या विकासाची गंगा किती मोठी आहे की जेव्हा शिर्डी नगरपंचायत निवडणूक लागल्यानंतर स्पर्धा असायची पॅनल तयार व्हायचे पॅनल तयार होऊन एकामेकावर भाषण व्हायचे आज तुमच्या आशीर्वादाने जे काम आपण एवढे वर्ष केलं त्या कामाच्या आधारावर समोर पॅनल सुद्धा तयार होऊ शकला नाही हे सगळे तुमच्या आशीर्वादाचा परिणाम आहे <laughs> कोणी सभा घ्यायला तयार नाही कोणी भाषण तयार करायला तयार नाही कारण की बोलणार काय सुरुवातीला निवडणुकीला हा मुद्दा उपस्थित केला की, के की कस श्रेणीमध्ये पहिल्यांदी साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये हे दुर्दैवी जातीय राजकारण करायचं काही लोकांनी प्रयत्न केला ओबीसी आणि मराठामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न केला पण आपण मास्टर स्ट्रोक ओपन जागेवर ओबीसी निवडून दिला विषय संपून टाकला हे लोक यांना शिर्डीचं काही घेणं नाही मी आता जो रिक्षा पाहतो किती नवीन चेहरे मी कधी दहा वर्ष पंधरा वर्ष पाहिलं नाही काही लोकांना रिक्षावर फोटो पाहिले चिन्ह इतके भारी आहेत कोणी पंखा कोणी कूलर कोणी गॅस कोणी शेगडी कोणी कप काय काय चालले काय काय पाहायला माहित नाही पण यांना हे माहिती नाही की निवडणूक लढायची कशासाठी आज शिर्डीमध्ये जो विकास झाला शिर्डीमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण आठव्यांदा विखे पाटील परिवाराला या शिर्डीमध्ये सेवा करायची संधी दिली हा तुमचा विश्वासाचा परिणाम आहे की आपण शिर्डीमध्ये चोवीस तास पाणी देऊ शकलो कुठंही काय त्रास नाही आणि जो नऊ महिन्यापासून मी मुद्दा हाती घेतला मी तुम्हाला शब्द देतो एकदा एकदा या निवडणुकीमध्ये डोळे बंद करून म्हणजे बंद करून म्हणजे चिन्ह दिसणार नाही विश्वास ठेवून पूर्ण डोळे डोळे ठेवून दोड़, कमळ धनुष्यबाण आणि कमळ आहे कमळावर वरती आणि खाली एकदा मतदान टाका तेवीस झुरो करून दाखवा दोन वर्षामध्ये शिर्डी गुन्हेगार मुक्त नाही केली तर नाव सुजीविका ठेवणार आहे माझा शब्द आपण मागच्या आपण मागच्या नऊ महिन्यामध्ये नऊ महिन्यामध्ये जेव्हा ते हत्याकांड झालं दोन सामान्य लोक शिर्डीला नोकरीला जात होते आणि त्यांचा मर्डर झाला त्या दिवसापासून आपण ठरवलं की आता मतदानासाठी लाचारी नाही आता हे सगळे लोक ठोकायचे नऊ महिने झाले त्यानंतर एकही घटना शिर्डीमध्ये होऊ दिली नाही ही तर सुरुवात आहे गुन्हेगार कुठे तरी लपलेले असतील घराघरामध्ये जाऊन त्यांना बाहेर काढणार आणि सिद्धीमध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये एकही गुन्हेगार सापडणार नाही महिला सुरक्षित बारा वाजता रात्री फिरू शकणार हा शब्द आहे आणि एकदा शब्द दिला का तो पूर्ण झाल्याशिवाय थांबत तुम्हालाही माहिती आणि म्हणून आज ही निवडणूक आमच्या रवी तात्याची आहे रवी तात्यासारखा मेहनती माणूस मिळ हे म्हणून माझं भाग्य समजतो रात्र दिवस संघटनेसाठी पक्षासाठी जनसामान्य लोकांसाठी तो पळतोय आणि म्हणून आपल्याला या गोष्टीला साथ देऊन थोडासा साधा माणूस आहे निवडणूक आता एकदम शेवटच्या ता टप्प्यात आलेली आहे आणि आपण सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या लोक म्हणते हे पाहिजे पाणी आमच्या महिला म्हटल्या प्रदीप मिश्रा आणा तेही आण पैसेही संपून गेले कारण पण काय करणार महिला म्हटल्या की आपण शिवपुराण घेतलं पाहिजे घेऊन टाकलं तुमच्या शब्दापुढं आम्ही नाही या मतदारसंघाच्या आणि या शिर्डी शहराच्या महिलांच्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टी पूर्ण करून द्यायची जबाबदारी आपली आहे एमआयडीसी मुळे आज रोजगार निर्मिती होईल आपला हॉटेल व्यवसाय चालण्यासाठी मी आवाज उठवला की प्रसाद आले बंद कर फार अख्ख्या जगामध्ये माझ्यावर टीका झाली म्हणजे हा प्रसाद आहे अरे प्रसाद काय असतो प्रसाद आणि लापशी असते हा कुठला प्रसाद की ज्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पोळीपणे आहे मिठाईपणे वरणपणे डाळपणे हे जेवण झालं हा प्रसाद नाही आणि या ठिकाणी लोकांनी येऊन साई भक्तांनी येऊन प्रसाद घ्यावा आमचा विरोध नाही पण रात्री दारू पण लोक प्रसाद खायला जायचे सगळे सगळेचे जेवढे साई भक्त म्हणून फिरत होते ते साई भक्तच नव्हते भिकारी गुन्हेगार जेवायचं पाचशे रूमला झोपायचं परत सकाळी आपल्या कामाला लागायचं हे बंद होणार हे बंद झालं पाहिजे मी आवाज उठवल्यानंतर ती काय झाली पण मला विश्वास होता की शिर्डी माझ्या पाठीमागे उभी आहे आणि जेव्हा ते मर्डर झाले तेव्हा लोक वाटले नाही बोलतो दर्शन आपण चालू केलं नाही तर सकाळी येऊन माणूस लगेच एक तासात परत घरी लोक थांबले पाहिजेत मी तुम्हाला शब्द देतो जसं दर्शन आपण चालू केलं जसं तिरुपतीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागतं कोणी सांगावं की तिरुपतीला जे लोक गेलेत की आपल्याला एक दिवस अगोदर जावं लागत नाही ऑनलाईन बुकिंग असते तरी एक दिवस अगोदर काही काही ठिकाणी दोन दिवस अगोदर माझी मागणी हीच आहे की जे लोक शिर्डीमध्ये पाच द्वारे दर्शन करतात त्यांनी एक दिवस येऊन अगोदर शिर्डीला मुक्काम केलाच पाहिजे तर आपला व्यवसाय चालेल ही आपली मागणी आहे साई भक्तांच्या विरोधात आपण नाही आहोत पण आपलं जेवण आपलं उपजीविका हे कोण चालू ना शिर्डीमध्ये कोणी सुरक्षित नाही अशी भावना निर्माण झाली आपण ती भावना मोडून काढली आणि शिर्डीचे हॉटेल चालले पाहिजे व्यवसाय चालले पाहिजे यासाठी आपण यापुढे काम करणार आहोत आता आठ महिन्यावरच निवडणूक आली विधानसभा संपली सब आणि परत लगेच भाषणाला आपण सुरुवात केली आता ह्या निवडणुकीमध्ये माझी आपल्याला सगळ्यांना आजून विनंती आहे काही कामं राहिले असतील काही कामं होती रोजगाराचा प्रश्न देखील सुटेल थीम पार्कची निर्मिती आपण सुरू केली माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता फडणवीस साहेबांनी जबाबदारी घेतली की हा थीम पार्क आपण चाळीस कोटीचा बनवणार होतो पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुकेश अंबानीशी बोलून अडीचशे कोटी रुपयेचा हा थीम पार्क करण्याची विनंती केली आणि आपण ते करणार चाळीस कोटी काय घेऊन तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही फक्त जाऊन बटन दाबा आम्ही पडतो हे निवडणूक अशी आहे की त्या पॅम्पलो फोटो पाहिजे आमदार साहेबांचा निवडून येणार आहे हा आणि पडणार आहे मी हे असं आमचं चक्र आहे तुम्ही फक्त यांना निवडून द्या पळायला मानाच नागदार आहे तात्याही पळतो मीही पळतो आम्ही सगळे पळू तुमच्यासाठी पळू पण होता कामा कामाने कारण की ही शिर्डी आज या स्थितीत आणण्यामध्ये प्रचंड मेहनत आमची केली गुन्हेगार मुक्त शिर्डी आणण्यामध्ये प्रचंड मेहनत केली लोकांचा वाईटपणा घ्यावा लागतो जेवढं प्रखर मी बोलतो तेवढे शत्रू माझे निर्माण होतात हे एवढं सोपं नाही गुन्हेगारांविरोधात एवढ्या मोठ्या मी बोलायला मी महाराष्ट्रामधला एकमेव माणूस आहे मला भीती वाटत नाही कारण की मला माहिती आहे की माता भगिनींचा आशीर्वाद मला शेवटपर्यंत सुरक्षित ठेवेल पण जो आशीर्वाद आपल्याला सुरक्षित ठेवतोय त्यांना देखील सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे आणि ती आपण करणार आपण निर्धास्तपणे आज आपण नगराध्यक्षपदाला जयश्री ताई थोरात हे कमळ चिन्हावर उभे आहेत आणि आज आपल्या वर्डामध्ये प्रभागामध्ये आमचे दाता जे आपले शहराध्यक्ष आहेत ते देखील उभे आहेत या दोघांनाही आपला आशीर्वाद द्याल जो आशीर्वाद तुम्ही आम्हाला दिला मला दिला तोच आशीर्वाद यांना देखील दिल्याशिवाय आपण थांबणार नाही मला असा विश्वास आहे साईबाबांचा आशीर्वाद या आमच्या पाठीमागं आहे तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे पुन्हा एकदा या शिर्डीमध्ये महायुतीची सत्ता आणून मला जेवढं आठवत दीपक विरोधात होत तात्या विरोधात होत सगळे विरोधात होते पण शिर्डीची नगरपंचायत स्थापन झाल्यापासून तर आज तर काय आहेत किती वर्ष झाले बापू आपल्या पंचवीस वर्ष झाले पंचवीस वर्ष या शिर्डीनगर पंचायत अस्तित्वात येऊन पंचवीस वर्ष सलग नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच पॅनलला लोकांनी विश्वास दिला आणि म्हणून शिर्डी पर्यंत कोट दिली आहे पाच वर्ष तरी राहतेला गडबड झाली त्यांची परिस्थिती जाऊन विचारा त्या पाच वर्षामध्ये काय झालं लोकांना काही समज नाही जे लोक निवडून येतात तिथं मतं मागू राहिले जे आज तुमच्याकडे मतं मागायला येतात तो कुठल्याच चिन्हाचा असो विचार तुम्हाला माहित काय तुम्ही आज आमच्या गल्लीमध्ये आलात नेमकी नगर कोणतं कुठेही घुसून नमस्कार करायला सुरू करतात लोक ते हेडगेवार नगरमध्ये आहेत त्या लक्ष्मी नगर मध्ये आहेत त्या कालिका नगरमध्ये आहेत एकाने विचारलं कुठं माहीत नाही पण आम्हाला मतदान टाका चालतंय का राजकारण चालू आहे का पिक्चर चालू तर मला विश्वास आहे की लोक या सगळ्या उमेदवारांना जे आज पहिल्यांदा दिसायला लागले यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही आज आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार महायुती आणि कमळ हे शिर्डीचं भविष्य आहे सुरक्षित शिर्डी समृद्ध शिर्डी हेच महायुतीचं मंत्र आहे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे मंत्र आपण यशस्वी करू तुमच्या आशीर्वादाने तुमच्या साथीने आणि आपल्या सगळ्यांच्या एकत्रीकरणाने एक परिवार म्हणून महायुती या शिर्डीचा विकास करेल हा विश्वास व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम